नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार एखाद्या व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी पहिला नियम हा आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुमच्याकडे आकर्षित करू इच्छित असता तेव्हा तुमची ड्रेसिंग या प्रकारे ठेवा की समोरचा पाहताच तुमच्याकडे आकर्षित होईल, कारण सगळ्यात अगोदर नजर कपड्यांवरच पडते. नंबर दोन, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यासोबत बोलते तेव्हा तुम्ही त्याच्या डोळ्यात पाहून बोला आणि जर त्यांनी काही प्रश्न विचारले तर वेगळ्या प्रकारे हावभाव करू नका, जसं की केसांना हात लावणे, नखं खाणे, दुसरीकडे पाहणे. याउलट प्रश्नाचं उत्तर कॉन्फिडंटली द्या देण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न करा. नंबर तीन, समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून त्याच्या पसंतीच्या गोष्टी किंवा अशा जागेचं कौतुक करा ज्याविषयी ते सारखे सारखे बोलत असतात. नंबर चार, बोलण्याची सुरुवात आणि शेवटची वेळ खूप महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण असते. कोणत्याही व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी यावेळी असे इम्प्रेशन ठेवा की त्या तुम्हाला तुमच्याविषयी विचार करण्याला मजबूर करतील. म्हणजेच एखादी गोष्ट तुम्ही त्यांना अर्धवट सांगा किंवा एखाद्या गोष्टीविषयी सांगा, म्हणजे ते तुमचा विचार करतील. नंबर पाच, त्यांच्यासमोर तुम्ही स्वतःला नर्वस फील करू नका, कारण असं केल्याने तो व्यक्तीला एकटेपणा जाणवेल, त्यामुळे सगळं काम चांगलं होण्याअगोदर बिघडेल. नंबर सहा, तुमची पॉझिटिव्ह क्वालिटी दाखवा. तुमची चांगली क्वालिटी तुम्हाला चांगल्या ठिकाणी घेऊन जाईल, ज जसं की तुमची चांगले विचार, तुमचा दयाळूपणा तुमची पर्सनॅलिटी चांगली बनवतो. नंबर सात, स्वतःचं दिमाग आणि शरीर मजबूत बनवा, कारण मानसिकरित्या पण तुम्ही मजबूत बनवू शकाल, ज्यामुळे तुम्ही आत्मविश्वासी नजर पडाल, नजरेत याल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि असाच चॅनल सपोर्ट करत राहा ही विनंती करते.